उद्यापासून मंगळवारपर्यंत राज्यातल्या अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे तसंच नवी मुंबई या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजपासून कोकणासह मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये देण्यात आलाय, अनेक जिल्ह्यांमध्ये देण्यात आलाय. कोकणासह कोल्हापूर, साताऱ्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर पाहूया कुठल्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या दिवशी हा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नऊ जिल्हा कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे. दहा जिल्हा कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. अकरा जिल्हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड. अकरा जिल्हा कोल्हापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट आहे.
दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.